डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
कैलासवासी मधुकरजी पिचड साहेब यांची निधनवार्ता खरं ऐकायला मिळाली. ऐकल्यानंतर मनाला दुःख झालं, कारण एक आदिवासी नेताच नव्हे तर या नगर जिल्ह्याचंही एक नेतृत्व हरपलेलं आहे. आणि पिचड साहेबांचं हे आदिवासी समाजासाठी जेवढं योगदान आहे तेवढंच योगदान नगर जिल्ह्याच्या विकासामध्ये सुद्धा आहे. आणि पिचड साहेबांची ओळख म्हणजे एक शांत संयमी नेतृत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला प्रचित होतं. म्हणजे त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणूनही काम केलेलं आहे, त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्षही म्हणून काम केलेलं आहे. तर नक्कीच पिचड साहेबांच्या माध्यमातून पक्षाची जी जडणघडण आहे, म्हणजे त्यांच्या माध्यमातून पक्षाच्या नेतृत्व कसं असावं हे मी जवळनं अनुभवलेलं आहे. आणि त्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचं किंवा आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्याचं ते पालकमंत्री पद त्यांनी भूषवलं होतं. आणि पालकमंत्री पद भूषवत असताना एक पालकमंत्र्याचं जवळनं त्यांचं माझं काम पाहण्याचा योग आला होता. तर नक्कीच पिचड साहेबांच्या जाण्याने जेवढा आदिवासी समाजावरती हा एक दुःखाचा आघात किंवा एक आदिवासी समाजाचं नुकसान झालेलं आहे, तेवढंच मोठं नुकसान हे नगर जिल्ह्याचं सुद्धा झालेलं आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.